पिंपरी चिंचवड शहरातील दत्तनगर परिसरात असलेल्या नागरिकांनी एसआरए अर्थात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना झोपडपट्टीचा सर्व्हे करण्यास केला तीव्र विरोध नागरिकांनी घेतलेल्या भूमिकेमुळे परिसरात मोठा तणाव देखील निर्माण झाल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता यावेळी अधिकारी आणि नागरिकांमध्ये मोठा वाद झाला धक्कादायक बाब म्हणजे नागरिकांचा विरोध असताना देखील पोलिसांनी नागरिकांनाच ताब्यात घेत तडपशाही केल्याचा आरोप होतोय दत्तनगर परिसरात उभारला जाणारा एसआरए प्रकल्प कोणत्या बांधकाम व्यावसायिकांमार्फत उभारला जातोय कुणाला घरं मिळणार आहेत याची कोणतीही कल्पना न देता गुन्ह्यांच्या मदतीनं सर्व्हे केला जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय दरम्यान या सर्व्हेला विरोध करताना काही महिलांनी पोलिसांना ताब्यात देखील घेतलंय तर सर्व्हे दरम्यान एसआरए विकसक प्रतिनिधीनं माध्यमांसमोर सर्व सोयी सुविधा पुरवण्याचं आश्वासन देऊन सर्व्हे प्रक्रिया पार पाडण्यास साथ द्या असं आवाहन केलंय मी शारदा राजू बनसोडे राहणार आर ए प्रकल्प हे सहा महिन्यापासून आमच्या एरियात आलेला आहे मी चार महिन्यापूर्वी सुद्धा सरांना सांगितलं निलेश घटनेकर सरांना की सर आमच्या लोकांचा बऱ्यापैकी विरोध आहे विरोध कसा आहे ते, ते म्हणले की तुमच्या लोकांनी पन्नास टक्के फॉर्म भरले ते फॉर्म कसे भरले कुठल्या पद्धतीने भरले तुम्ही कधी येऊन चौकशी केली का तुमच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली का नाही केली काही लोकांना धमक्या आल्या काही लोकांना खूप पद्धतीने धमक्या पण आलेल्या आहेत आता मी काही गोष्टी सांगणार नाही कारण की माझ्याही जीवाला धोका आहे पण माझं घर वाचवायचं म्हणून मी सांगते मी पोलिसांना सुद्धा काल एसीपी साहेबांना साथ सा, काल सुद्धा निवेदन दिलेलं आहे साहेब आमच्यासाठी बचाव करण्यासाठी काहीतरी करा पण तसं काही झालं नाही पोलीस प्रशिक्षण अक्षरशः त्यांच्या पाठी गेले पण आम्हाला कोणी मदत केलेली नाही या गोष्टीचं वाईट वाटतं पोलीस प्रशिक्षण कशासाठी असतं की सामान्य जनतेसाठी असतं अक्षरशः एसआरचे लोक काही गुंड परतीचे लोक त्यांच्या संग घेऊन सर्वे करायला लागले जबरदस्तीने सर्वे करतात हे नाही झालं पाहिजे कारण की आम्ही चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासूनचे रहिवासी आहेत या गोष्टीचं वाईट वाटतं जर एमआरसी जागा असली तरी ते आमची मालक हक्काची जागा आम्ही अक्षरशः घर पट्टी भरतो पाणी पट्टी भरतो आम्ही लाईट बिल भर सगळ्या गोष्टीच्या आम्ही करतो आमच्यावर हा अन्याय का का आम्हाला घरापासून वंचित ठेवतात काय अधिकार आहे यांना या गोष्टीचं वाईट वाटतं ताई आणि एसऱ्या वाल्याने आम्हाला काही सूचना दिली नाही कुठंतरी त्यांनी कुठेतरी नोटिसा लावल्यात कुणालाही ला सूचना दिलेली नाही डायरेक्ट आज सर्वेला आलेला आहे हा सर्वे कसा थांबवता येईल आमच्यावरचा अन्याय कसा थांबवता येईल हे तुम्ही लोकांनी पत्रकारांनी खरंच आम्हाला मदत करावं ही तुम्हाला वंचित भोजन महिला आघाडी घरीकडनं एक रिक्वेस्ट किंवा विनंती करते या ठिकाणी एस आर एचं सर्वेच काम या लोकांनी चालू केलंय तर इथल्या लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि इथल्या लोकांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं अशा प्रकारचं आहे किंवा काही झालं तरी बिल्डर असेल किंवा एसआरएचे अधिकारी असतील किंवा सगळ्यांनी इथल्या लोकांना जे त्यांची घरं आहेत ती घरं काही लोकांचं एक घर आहे काही लोकांचे एकावर एक असे एक तीन घरं आहेत काही लोकांच्या एकाच घरात तीन तीन मुलं आहेत त्यांची लग्न झालेली आहेत आणि तीन तीन कुटुंब आहेत तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धती इथल्या घरांच्या आहेत आता एकाच घरात जर का तीन मुलं असतील त्यांची तीन जणांची लग्न झाले असतील म्हणजे ते तीन कुटुंब आले तर त्या तीन कुटुंबातला तीन घरं मिळणं हे आवश्यक आहे परत एक घर असं आहे की त्यांनी एकावर एक तीन असं ट्रिपल हे बांधलेलं आहे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तीन घरं मिळाली पाहिजे तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत दुसरी गोष्ट अनेक लोक पात्र ठरलीत आणि अनेक लोक अपात्र ठरतील ज्यावेळेस कोणी कुणी अपात्र ठरेल तर त्या अपात्र ठरणाऱ्याला अडीच लाख रुपये भरून परत पात्र ठरवलं जाणार आहे मग हे अडीच लाख रुपये कुणी भरायचे हे अडीच लाख रुपये भरायची तिथल्या त्या नागरिकाची क्षमता नाही तर हे अडीच लाख रुपये भरण्याची जबाबदारी तो जो कोण विकसक आहे तो घेणार आहे का त्याच्यानंतर इथली जी घरं आहेत इथली घरं आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे ही बांधून दिली जाणार आहेत का त्याच्यामध्ये लिफ्टची व्यवस्था असणार आहे का त्याचं मेंटेनन्स कसं असणार आहे हे सगळे प्रश्न आहेत तिथल्या लोकांचे प्रश्न पाहिले तर तो बिल्डर जो आहे तो तो देखील त्या ठिकाणी कुठेतरी आहे का बिल्डर पाहिला मिळतो का नाही नाही दिसतो प्रकल्प आता हे पा त्या त्या बिल्डरनी या सगळ्या गोष्टीची जर त्याची क्षमता असेल आणि त्यांनी जर का खरोखर या लोकांना या प्रकारचं हमीपत्र लिखित स्वरूपात दिलं तरच इथली लोक या सगळ्या गोष्टीला तयार होणार आहेत क्षमता नाही असं नाही आता बघा क्षमता असेल तरच तो देईल लिहून क्षमता नसेल तर कशाला देईल आता याच्या उपर आम्ही असं करणार आहे इथल्या सगळ्या दत्तनगरच्या या सगळ्या लोकांना शेजारीच एक स्कीम झाली आहे शरद नगरची त्या शरद नगरचं जे काही स्कीम झालीये त्याच्यातलं बांधकाम त्याला दिलेल्या सुविधा त्याला पुरवलेल्या सगळ्या गोष्टी या इथल्या सगळ्या लोकांना तिथं नेऊन एक ट्रिप स्वरूपाचं आपण सगळं काढून इथल्या लोकांना दाखवणार आहे अशा प्रकारचं सगळं जर मिळणार असेल तरच या ठिकाणी हे काम होणं आवश्यक आहे अन्यथा काम होण्यात काही ना अर्थ नाही अशा प्रकारची भूमिका इथं असेल शंभर टक्के माझा काय लोकांचाच विरोध आहे जर बिल्डर हे मान्य नसेल करत नाही होणार मग प्रकल्प असं काही चोरून वगैरे नाही करत कुठल्या गोष्टी नाही जे आहे ना सरकारने हे केलेलं आहे ना प्रोजेक्ट मध्ये आहे ना आम्ही सगळ्या गोष्टी देणार आहे आम्ही काय फसवत नाहीये किंवा काय नाही आम्ही पण राहिलं इथे आमचं लहानपणी गेलेलं आहे आपण जर बघितलं तर शहरांचं पुनर्वसन होतंय ते, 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 ते पुनर्वसन न ना पिंपरी चिंचवड मध्ये सगळीकडे झोपडपट्टी मुक्त शहर होतंय काय चुकीच आहे आज लोकांच्या घरात तिथं काय कोणाच्या घरात पत्र आहे बघा पात्राच्या खुलीत आपण बसू शकतो का या मध्ये पावसामध्ये बसू शकतो का या गोष्टीचा आपण विचार करा तुम्ही उलट सगळ्यांनी पुढे येऊन आहे ना साथ दिली पाहिजे ठीक आहे ना उद्या आपण मिटिंग घेऊ कमीत कमी आज आहे ना दोन हजार तीन ला सर्वे झालाय दोन हजार तीन ला सर्व्हे झाल्यानंतर आता जर सर्वे होतोय कमीत कमी नंबर टाकून घ्या एखाद्या चुकीचं आहे ना समजा एखाद्या झोपडतलं आहे ना म्हणजे गरीबाचं जर आहे ना घर राहिलं आणि दुसरी गोष्ट जर पात्र अपात्र मध्ये जे अपात्र राहत ते त्यांना पात्र करून घ्यायची जबाबदारी आमची आणि आम्ही दिल्याशिवाय आम्ही एका पण झोपडीला हात लावणार नाही कोणत्याच कायद्यात इथं काय दादागिरी किंवा यांना जबरदस्ती नाही चालत प्रत्येकाला व्यवस्थित बोलवणे देणार आहे बोलून व्यवस्थित त्यांचं अग्रिमेंट करणारे अग्रिमेंट करून नंतर त्यांची रायची सोय पण करणार आहे ज्यांना रायची सोय करायची असेल ते आणि ज्यांना भाडं द्यायचं तेही देणार आहे आम्ही लेखे लेकी लेखी सगळे लेखे तोंडी अजिबात मावशी आजपर्यंत आजपर्यंत एक गोष्ट सांगा आम्ही तुमच्याकडनं फक्त संमती मागितली आहे तुमचं घर लिहून घेतलं का कागदपत्र कुठली घेतली का आम्ही झेरॉक्स घेतोय तुमच्याकडनं फक्त बिल्डर आणि दुसरी गोष्ट जे म्हणतात लोन आहे हे ते एक काम करायचं त्यात जो पण जो पण बोलत असेल त्यांनी स्वतः येऊन बघायचं तिथं खरी परिस्थिती काय आहे आणि जर बिल्डरची कॅपॅसिटी नसेल तर त्याला लायसन्स कस काय आपण आज कमीत कमी दोन तीन हजार आहे ना फ्लॅटच्या आहे ना त्यांच्या स्कीम चालू आहेत सगळ्या चालू आहेत रवी गोडेकर माझं नाव रवी गोडेकर गोष्ट सांगत आहे इथं आहे का ना इथं आहे का ना एक एक एका गोष्टीच उत्तर देता आम्ही काय कोणाला सुरी लावली का बायोमेट्रिक केलेत सगळ्या गोष्टी केल्यात कॅमेरा खाली सगळ्या गोष्टी झाल्यात लोक आलेत आणि आज पण लोक आहे ना तिथं आहे ना स्वतःचा सर्वे करून घ्यायचा आणि ज्यांना नाही करायचं आम्ही त्यांना जबरदस्ती नाही करायचं मागच्या वेळेस पण विरोध झाला आम्ही एकाला पण उलट नाही बोललो किंवा काय का नाही बोललं आम्ही आमचं काम चालू ठेवलं फक्त आम्हाला या गोष्टीवर बोलायचं आम्ही काय चांगलं देऊ शकतो कोण काय आणि कोण काय नाही आम्हाला त्याच्याशी पण काय घेणं देणं नाही माझं नाव रवी गोडेकर